ए सुया घे, दाबण घे, केसरा घे, माय. अगं कुंकू घे, काजळ घे, दातवण घे, माय.
अगं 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 अगं, ए म्हातारे, अगं चाललीस कुठं? इकडे कुठे चाललीस तू?
अरे अंगावर कशा पायी येतोय?
अरे
इकडं कुठे चालली म्हणजे कार्यक्रमाला चालले म्या.
अगं कार्यक्रमाला म्हणजे काय? इथं कसला कार्यक्रम चालू तुला ठाव आहे का?
कसला कार्यक्रम चालू?
कसला कार्यक्रम? बघ किती मंडळी जमल्यात ती.
कसलाय कार्यक्रम?
अगं इथं शिक्षक भारतीचा स्नेह मेळावा जमलाय.
म्हणजे शिक्षक आलेत ना हो?
मग?
मग म्या बरोबर ठिकाणीच आले.
होय काय?
हा.
पण कशा आलीस इथं?
हा, आता तुला काय सांगते ते ऐक. संत रामदास काय सांगतात?
काय सांगत्या?
जे जे आपणासी ठावे,
जे जे आपणासी ठावे,
ते इतरांना सांगावे,
ते इतरांना सांगावे,
शहाणे करून सोडावे,
शहाणे करून सोडावे.
सकळ जन. असा तुला शहाणा करण्यासाठी मी आले.
असं काय?
तू मला ओळखलं नाही?
आली मोठी शानी, वर इकडे काय म्हणून विचारायला? तुला मला काय, तू काही गौतमी पाटील आहेस होय?
म्हणजे यांना ती अशी अशी करणारी गौतमी पाटील माहिती, पण म्या माहित नाही. तुम्हाला तरी माहित आहे म्या कोण आहे?
अगं कसं माहित असेल त्यांना? गौतमी पाटील शो करत्या, तू काय करत्या? तू नुसती भटकत्या.
हे बघा, लय चुकतोयस गड्या. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. आणि ती चुकलेली जागा समद्यांना दाखवण्यासाठी संतांनी, महंतांनी ग्रंथांची, भारुडाची आणि वाङ्मयाची निर्मिती केली. या महाराष्ट्राच्या मातीत समाजाने जन्माला घातलेलं आणि त्याच समाजाने याच मातीत गाडलेलं भारूड आहे.
म्हणजे तू इथं भारूड सादर करायला आलीस वाटतं होय?
आता कसं ओळखलं?
अच्छा अच्छा अच्छा.
वय वय, मी भारूडच सादर करण्यासाठी आले.
होय काय?
हा.
हो जाऊ मग.
बर, माझं एक ऐकशील?
काय ते?
माझं ऐकलंस तर तुला बुरगुंड होईल.
बुरगुंडा नका का बाई, मला कशा बाई बुरगुंडा? माझ्याकडे आधीच बुरगुंडा आहे, माझी दोन दोन बुरगुंडी आहेत.
अरे येड्या, बुरगुंडा म्हणजे लेकूर बाळ नाही.
मग?
बुरगुंडा म्हणजे ज्ञान.
असं होय?
हा, तुमच्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर नॉलेज.
म्हणजे सामान्य ज्ञान म्हणायचं तुला?
म्हणजे हा, सामान्य ज्ञान सांगण्यासाठी आले.
असं. बर.
शिक्षक जे ज्ञान देतात तेच ज्ञान पण समाज प्रबोधनात्मक ज्ञान ऐकायचं की नाही मग?
मग ऐकायचं तर.
म्हणून सांगते, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, तुला बी होईल भैया मला बी होईल, तुला बी होईल भैया मला बी होईल, ऐसा बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल भैया ग, तुला बुरगुंडा होईल.
बर बरं, हे काय म्हणायचं?
हा, आता कसा जागेवर आला, योग्य प्रश्न विचारलास. याला माहित
काय म्हणायचं हे?
हा, हा घे बिब्बा, घे तुला.
बिब्बा? आणि मला कशा बाई?
हे बघ, बिब्बा नाही माहित
मला कसं ठाव असेल?
तुम्हाला? माहिती आहे बिब्बा कशासाठी वापरतात? अहो, जुन्या काळी नातवाला जेव्हा <coughs> खोकला व्हायचा तेव्हा आजी याच बिब्ब्याचं तेल काढून नातवाला द्यायची आणि मग खोकला कसा चुटकी सरशी बरा व्हायचा. आलं लक्षात?
होय होय, मी पण ऐकलंय, पण मला कशा बाई, मला कुठे खोकला झालाय?
हा, अरे खोकला समाजाला झालाय आणि साधा सुद्धा खोकला नाही, डांग्या खोकला, डांग्या. ऐक, खोकला झाला प्रदूषणाचा,
हा
प्रदूषणाचा,
खोकला झाला व्यसनाचा,
व्यसनाचा,
खोकला झाला वासनेचा.
वासनेचा.
अरे बघतोयस की नाही आजकालच्या बातम्या आणि लेखीबाईंची अवस्था?
हा, होय होय होय, आजकाल समाजात लई काय काय चाललंय, मुलीबाईंना बाहेर फिरणं कठीण झालंय, कधी काय होईल हे सांगता येत नाही बघ.
हा, म्हणून मी हा बिब्बा घेऊन इथं आले. आता ही समधी गुरु मंडळी आहेत की नाही, माझं काय मत, हा बिब्बा साधा सुद्धा बिब्बा नाही, हा आहे समाज प्रबोधनाचा बिब्बा.
होय होय, मग असला असं.
तो घ्या, शिक्षकांना द्यायला आले.
अच्छा,
तुमच्या सर्वांच्या शिक्षक भारतीच्या एकजुटीनं त्याला एकात्मतेचं छिद्र पाडा, त्यातनं संस्काराचं तेल काढा आणि हे तेल तुमच्या समोर असलेल्या भारताच्या भावी पिढीला पळी पळी पाजा.
बर,
मग बघा, हा प्रदूषणाचा, वासनेचा, व्यसनाचा डांग्या खोकला असा चुटकी सरशी पळतो ते.
खरंय खरंय तुझं खरंय.
हा
हे सगळं तर ठीक आहे, पण हे काय म्हणायचं?
हा, ही काय आहे? बायकांना माहित असेल काय आहे? उवांची फणी.
उवांची फणी.
हा,
आणि ती कशा बाई?
तुला उवा झाल्यात म्हणून.
मला मला कुठल्या उवा होत्या?
अरे उवा समद्यांनाच आहे, दिसत नाही इतकंच. केस तर तुझे दिसत नाही, जरा. हा.
अगं, माझ्या केसात उवा कशा होतील? मी शॅम्पू लावतो या.
अरे, शॅम्पून जाणाऱ्या या उवा नाही, साध्या सुध्या वाटल्या वय.
आणि असा जसं शॅम्पू नव्हे, आणि असा जसं शॅम्पू नव्हे, भारीतला लावतो या.
हा हा, असू दे भारीतला.
हा.
आणि या शॅम्पून जाणाऱ्या उवा नाही, कसल्या उवा आहेत माहित आहे?
मग कसल्या?
ऐक, संत चोखा काय म्हणतात?
हो, काय?
उंबऱ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन,
उंबऱ्यासी कैसे शिवू आम्ही जातीहीन.
रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन.
रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन.
मायरीशी होऊ दंग जाऊनी अभंग,
मायारीशी होऊ दंग जाऊनी अभंग.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. संत चोखांचे हे शब्द आणि साध्या सुद्धा उवा नाहीत या, फार पूर्वीपासूनच्या आहेत. या उवा आहेत जातीवादाच्या, धर्मवादाच्या, कुणाच्या भगव्या, कुणाच्या हिरव्या, कुणाच्या निळ्या, पण रक्त मात्र लालच पितात.
बर. हा हा, एकच.
आणि म्हणून सांगते, ही साधी सुधी फणी नाही, ही फणी शिक्षणाची फणी आहे जी तुमच्या हातामध्ये आहे.
हा,
त्या फणीनं तुमच्या भावी पिढीच्या या सगळ्या जातीवादाच्या, धर्मवादाच्या ओरबाडून काढा. मग बघा कसा समाजातून या उवा चुटकी सरशी जातात ते.
खरं आहे तुझं, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हा
पण मी काय म्हणतो, हे सगळं काय काय आणलं तरी काय, पण हे गाठोडं काय म्हणायचं?
हा, तुझं लक्ष घाटवल्यावर बरं, खरा शिक्षक दिसतोस, खरा शिक्षक दिसतोस.
काय असणारच मग.
हा, तुला काय वाटलं आचारसंहिता लागलीये आणि मी काय विटामिन विकायला चालले होय, आणि तू इथं पायात ठेवतो या.
होय, पण आता निवडणूक आल्या ती जवळजवळ, मग पैसा विकायला अशी,
हा, नाही रे गड्या, माझ्या पुढं कुठं आलाय पैका? यात पैका वगैरे काय नाही.
मग काय म्हणायचं?
तुम्हाला पैक्यानंच येड लावलंय. संसारानं येड लाविलं, पैक पैक धन गणित
पैक पैक धन, पैक पैक धन.
येऊन या जन्माला नाही कधी घेतील हरिनाम ग बाई म्या घेतली. 12 महिन्या इष्टेतील धान्याच्या राशी ग बाई बाई धान्याच्या राशी.
नाही केला दान धर्म, नाही गेलो पंढरीशी, गबाई म्या गेलो पंढरीशी. अरे या पैक्यानं तुम्हाला येड लावलं, येड. पैका म्हणजे काळी माया आहे, काळी. तिचा नाद सोड भाऊ, यात पैका बिका काय नाही.
होय काय? मग काय म्हणायचं?
हा, ऐक यामध्ये काय आहे ते.
हा.
यामध्ये आहे आपल्या संस्कारांचा जरीकाठ लावलेल्या पैठणीच्या पदराच्या झालेल्या चिंध्या.
बर.
हा, मी रोज गावागावात फिरते की नाही, असं विकाया काय बाय, तेव्हा सामाजिक तत्वांच्या, वैयक्तिक नीतिमूल्यांच्या मला रोज चिंध्या पाहायला मिळतात.
होय. हा. बर.
त्या चिंध्या मी उचलते आणि या माझ्या गाठुड्यामध्ये घालते.
असं काय?
हा, आणि म्हणून असा जनसमुदाय शोधते जिथं मला ज्ञानाचं, पावित्र्यतेचं, एकात्मतेचं अर्घ्य मिळेल.
बर. बर.
आणि मग या चिंध्या मी त्यांना सोपवते, म्हणजे या गुरुजनांना.
असं काय?
आणि माझं असं मत आहे की भाऊनू, या चिंध्या तुमच्या ज्ञानानं, तुमच्या एकात्मतेनं, तुमच्या पावित्र्यानं शिवा आणि आपला हा संस्कृतीचा पैठणीचा पदर पुन्हा एकदा समाजाला तुमच्याकडनं अर्पण होऊ दे.
अगं ही मंडळी रोज काय करत्या? तेच करत्या. यांच्या समोर अनेक तरातून आलेली चिंधे विद्यार्थी चिंधेच असतात. मग त्यांना नीतिमूल्याच्या, संस्काराच्या सुईदोऱ्याने शिवत्यात आणि ज्ञानरूपी गोधडी करून समाजहितासाठी लावतात.
मग मी बरोबर आहे का नाही?
होय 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 होय.
हा, तुझा वेळ दिलास ते बरं झालं बाबा. तुमच्या सगळ्या मान्यवरांचा, शिक्षकांचा वेळ अमूल्य आहे मला माहित आहे, पण हे पण महत्वाचं आहे. शिक्षणाबरोबर समाज प्रबोधन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
होय.
समाजाची झालेली दुर्दशा पाहतोस की नाही?
होय तर.
म्हणून मला तुम्ही सगळ्यांनी तुमच्या या सांस्कृतिक कार्यक्रमात का कंच्या कार्यक्रमात चार पाच शब्द बोलायला दिले त्याबद्दल तुझे पहिले आणि मग तुमच्या सर्वांचे विनम्र अभिवादन.
बर. होय होय, कारण मला बी उशीर होतोय, पुढे कार्यक्रम ठेवलं, मला बी जायचं आहे, तर मी बी निघतो आता.
ठीक आहे, ठीक आहे, बरं.
धन्यवाद मंडळी.
आणि ऐक, हा ही काय आहे थोडस शेवटचं.
हा, अजून काय आहे का? बर,
आता एवढं इथे आले, एक पण वस्तू घेतली का तू माझ्याकडनं? नुसतंच ऐकलंस.
अगं घेईन की.
हा, मग ही काय साधी सुधी भारूड करणारी नाही, मॉडर्न भारूड करणारी आहे.
बर,
हा, माझा जीपे नंबर लिहून घ्या, 9420378478.
बघा भारुडवालीकडे पण जीपे आहे.
तुम्हाला कोणती वस्तू हवी झाली, यातली कोणती समाज प्रबोधनासाठी लागणारी, मला कॉल करा, लगेचच तुमच्या घरी पार्सल पोच.
नक्कीच नक्कीच घेतील ही सगळी लोक.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी शर्मिला मिलिंद केळुसकर, विद्यामंदिर हायस्कूल, कणकवली. हे भारूड मी स्वतः लिहिलंय.
सुंदर, सुंदर.
जर काही यामध्ये चुकलं असेल, सांगण्याचं तात्पर्य इतकंच की यामध्ये जातीवादाचे आणि वेगवेगळे उल्लेख झालेले आहेत. माझ्याकडनं जर यामध्ये काही चूक झाली असेल तर अल्पमती म्हणून मला ती माफ करावी आणि तुमच्या पदराखाली घ्यावं अशी नम्र विनंती करते.